नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय Satara news. Satara नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून सर्वसाधारण प्रवर्गातून हे आरक्षण जाहीर झालेले आहे. दरम्यान आरक्षण जाहीर होताच दोन्ही राजांचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. udayanraje आणि शिवेंद्रराजेंकडून मनोमिलन होणार की नाही याबाबत अद्याप साशंकता असून दोन्ही गटांकडून उमेदवारीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. प्रभागनिहाय उमेदवारांचे आरक्षण बुधवारी जाहीर होणार असून आज नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झालेले आहे. खासदार udayanraje भोसले यांच्या सातारा विकास आघाडीकडून माजी उपनगराध्यक्ष मनोज शेंडे तसेच युवा नेतृत्व म्हणून संग्राम बर्गे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असून दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या नगर विकास आघाडीकडून अमोल मोहिते, अविनाश कदम तसेच रवींद्र ढोणे यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे. मनोज शेंडे यांनी याआधी उपनगराध्यक्ष पदाचा कारभार सांभाळताना सातारा विकास आघाडीची मोठ बांधण्यात यश आले होते. साताऱ्याचा चौफेर विकास करण्यासाठी मनोज शेंडे यांनी घेतलेलं ध्येय सातारा शहरातील अनेक विकास कामातून दिसून आलं. पालिकेतील कामांचा अनुभव व तरुण नेतृत्व म्हणून मनोज शेंडेंकडे बघितले जाऊ शकते. तर संग्राम बर्गे यांच्या रूपाने सातारा विकास आघाडीकडे युवा चेहरा उदयास येऊ शकतो. शहराच्या विकासाचे विजन व खासदार उदयनराजेंचे विश्वासू म्हणून संग्राम बर्गेंचाही विचार सातारा विकास आघाडी करू शकते. तर सर्वसाधारण प्रवर्गातून युवा महिला नेतृत्व म्हणून शिवानीताई कळसकर यांचे नाव देखील चर्चेत आहे. तर दुसरीकडे नगर विकास आघाडीकडे अमोल मोहिते, अविनाश कदम, रवींद्र ढोणे यांच्या रूपाने अनुभवी लोकांची फौज अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. अविनाश कदम यांच्याकडे उपनगराध्यक्ष पदाच्या अनुभवाबरोबरच पालिकेच्या दीर्घ कामकाजाचा अभ्यास आहे. त्याचबरोबर नगर विकास आघाडीचा आक्रमक व अभ्यासू चेहरा म्हणून देखील अविनाश कदम यांच्याकडे बघितले जाऊ शकते. तर अमोल मोहिते व रवींद्र ढोणे हे दोन युवा चेहरे देखील नगर विकास आघाडीकडे आहेत. अमोल मोहिते व रवींद्र ढोणे यांची युवकांमध्ये क्रेज असून पालिकेतील शांत व अभ्यासू चेहरे म्हणून यांचाही विचार नगर विकास आघाडीकडून केला जाऊ शकतो. दरम्यान अद्याप नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात दोन्ही राजांकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नसली तरी दोन्ही आघाड्यांकडून संभाव्य उमेदवारांची नावे चर्चेत येऊ लागली आहेत. त्यामुळे साताऱ्यातील राजकीय वातावरण ढवळून निघण्यास सुरुवात देखील झालेली आहे. मात्र धक्कातंत्र वापरण्यात दोन्ही राजे माहीर असून ऐनवेळी खेळल्या जाणाऱ्या खेळीने काही जण नाराज होण्याची शक्यता आहे. त्यातूनच होणारी बंडखोरी थोपवण्याचे आव्हान देखील दोन्ही राजांसमोर असणार आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.